बातमी अहमदनगर जिल्ह्यामध्ये पहिला सौर कृषी प्रकल्प कार्यान्वित झालाय. राहुरी तालुक्यातील वांबोरी उपकेंद्रामध्ये हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकार झालाय. त्यामुळे शेकडो शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं सुरू झालंय. लवकरच वांबोरी उपकेंद्र शंभर टक्के सोलार पॉवरवर चालणारं पहिलं उपकेंद्र ठरणार आहे. शेतातून आढावा घेतलेला आहे Harish Dimote यांनी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील वांबोरी या गावामध्ये आता शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळायला लागलेली आहे. मा श- मुख्यमंत्री सौर कृषी योजनेच्या अंतर्गत हे गाव आता कुठेतरी अ, स्वयंपूर्ततेकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. आणि आपण आता जर बघितलं तर अ, शेकडो असे हे पॅनल्स जे आहेत ते लागलेले आहेत आणि वांबोरी ग्रामपंचायतने जवळपास साडेसहा एकर जी जागा आहे ती यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यातनं जवळपास एक पॉईंट एकोणसत्तर मेगावॅट वीज तयार होते आणि अ, जवळपास अ, सा साडेसातशे शेतकऱ्यांना आता दिवसा पूर्ण दाबानं वीज मिळते. त्यामुळे दिवसा पाणी भरणं शक्य होतंय. पिकं देखील आता जोमाने या ठिकाणी अ, वाढत आहेत. आपण जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांची मोठी दहशत आहे आणि अ, रात्री अपरात्री अ, कुठेतरी शेताला पाणी द्या देण्यासाठी अ, शेतकऱ्यांना अ, जाता येत नव्हतं. आता मात्र शेतकरी दिवसा अ, हे सगळं शेतीला पाणी देत आहेत आणि अ, शेती सुजलाम सुफलाम झाली आहे. अ, शेतकरी आहेत आपल्याबरोबर, इथले अधिकारी देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, भोरसाहेब, नेमकं काय ही योजना आहे आणि अ, कशा पद्धतीने आता शेतकरी स्वयंपूर्ण झालेत आणि त्यांना दिवसा मोफत वीज मिळते?
सर, ही महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्यमध्ये आपण योजना राबवत आहोत. याच्यामध्ये आपण वांबोरी ग्रामपंचायतने साडेआठ एकर साधारणतः जागा आपल्याला उपलब्ध करून दिली आणि त्यावर आपण सौर पॅनल उभारून वांबोरी उपकेंद्रामध्ये याचा सप्लाय घेऊन साधारणतः दोन शेतीचे फीडर आता आपण दिवसा त्यांना शेतीसाठी लाईट उपलब्ध करून देत आहोत. माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा हा एक भाग आहे.
पीक तुम्हाला व्यवस्थित घेता येत आहे?
हो, आम्हाला लाईट दिवसा असल्यामुळं सर्व पिकाला पाणी जाते आता दिवसा आणि लाईट चांगल्या दाबाने मिळते.
Harish Dimote, News eighteen Lokmat, Wambori, Ahilyanagar.